कडेगावमधल्या या सभेसाठी उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलेलं होतं, मात्र त्यांनी त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्तानं ते येऊ शकत नाहीत असं कळवलेलं आहे. Vishwajeet Kadam यांनी हे सांगितलंय आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
कडेगावमध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ स्मारक आणि पुतळ्याचं उद्घाटन समारंभ पार पडतोय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे येणार आहेत. Vishwajeet Kadam आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि काय नेमकं यामागचं कारण?
नाही, आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी पन्नास वर्ष maharashtra मध्ये काम केलं. त्यांच्या सुरुवातीच्या जीवनामध्ये अत्यंत खडतर परिस्थितीत त्यांना शिक्षण घ्यावं लागलं. एका दुष्काळी गावात दुष्काळ परिस्थितीत त्यांचा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झाला आणि शिक्षण घेतल्यानंतर पुण्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या साधना विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम केलं. ज्या शाळेत शिक्षक म्हणून काम करत होते तिथंच त्यांना राहायला राहावं लागलं, झोपावं लागलं. नंतर त्यांनी भारतीय विद्यापीठाची स्थापना एका बोली गल्लीत केली आणि मग congress पक्षाच्या विचारातून स्वर्गीय पंडित नेहरू, स्वर्गीय राजीवजी गांधी, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा आणि स्वर्गीय यशवंतराव मोहिते भाऊ यांच्या विचाराने प्रेरित होऊन ते काम करत राहिले. आणि म्हणून आज खरं तर एक अत्यंत भावूक असा दिवस Sangli जिल्ह्यासाठी, आमच्या सर्वांसाठी. आणि ह्याच दिवशी आज राहुलजी गांधी, खरगे साहेब, रेवंत रेड्डी साहेब, आदरणीय पवार साहेब ही सगळी नेते मंडळी याच्यात मनापासून मला आनंद आहे.
उद्धव ठाकरेंना तुम्ही निमंत्रण दिलं काय याचं?
हो, मी स्वतः त्यांना बारा दिवसापूर्वी भेटलो होतो आणि आदरणीय उद्धव साहेबांनी मला खूप चांगला वेळ दिला. मातोश्री बंगल्यावर अर्धा तास वेगवेगळ्या विषयांवर आमची चर्चा झाली. त्यांनी निमंत्रणही खूप चांगल्या भावनेने स्वीकारलं. त्यांनी मला सांगितलं होतं मी विश्वजीत नक्की येण्याचा प्रयत्न करेल. तो ती व्यक्तिगत कारणामुळे ते म्हणले कदाचित मला काय अडचण आली तर मी येऊ शकणार नाही. त्यांनी शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेले आहेत.
तर हे होते Vishwajeet Kadam आणि या ठिकाणी आता कडेगावमध्ये राहुल गांधींच्या उपस्थितीत पतंगराव कदमांच्या स्मारकाचं उद्घाटन पार पडणार आहे काही वेळातच. कॅमेरा पर्सन सुजितसह सरफराज सनदी, zee 24 तास, Sangli.
तर आज या कार्यक्रमासाठी उद्धव ठाकरे येणार नाहीयेत, मात्र यावर खासदार Sanjay Raut यांनी प्रतिक्रिया दिली आहे, ऐकूया.
Vishwajeet Kadam हे मातोश्रीवरती येऊन उद्धवजींना आमंत्रण देऊन गेले, पण आज maharashtra त ज्या घडामोडी सुरू आहेत, mumbai त काही महत्त्वाच्या बैठका आधीच ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे उद्धवजी त्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत. बाकी काही त्याच्यामध्ये राजकारण नाही.
तर वैयक्तिक काम आहे ठाकरेंचं आणि काही नियोजित बैठका आहेत ज्या आधीच ठरलेल्या आहेत आणि त्या रद्द होणं शक्य नाही आणि त्यामुळे ठाकरे या कार्यक्रमासाठी येणार नाहीत असं खासदार Sanjay Raut यांनी सांगितलंय आणि Vishwajeet Kadam यांनी सांगितलंय. मात्र एकंदरीतच आज राहुल गांधी यांच्या दौऱ्याकडे विशेष असं राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी आज व्यासपीठावर दिसतील, तर मविआचा घटक पक्ष असलेला उद्धव ठाकरे गटातले मात्र नेते इथे नसणार आहेत.
Zee चोवीस तास.